छोट्या पडद्यावरील वादग्रस्त शो bigg boss मराठीच्या नव्या सीझनचा पहिल्या एपिसोडचा प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या समोर आलाय. प्रोमोमध्ये पहिल्याच दिवशी पाणी येत नसल्याने स्पर्धकांची अडचण निर्माण झाली आहे. उठल्यावर सगळ्यात आधी अंघोळ करायची आणि त्यासाठी पाणी नाहीये असं म्हणत स्पर्धक बिग बॉसला पाणी सोडण्यास सांगतायत. पाणी अत्यावश्यक गोष्ट असल्याने घरातील सर्व सदस्य हतबल झालेत. पाणी मिळण्यासाठी सगळे विनवणी करतायत. त्यावरच bigg boss म्हणतात, आता फक्त घरातलं पाणी गेलंय, थोड्याच वेळात आपल्या सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळेल. त्यामुळे पहिल्याच दिवशी स्पर्धकांना मोठा धक्का बसलाय. bigg boss मराठीच्या नव्या घराचं दार अखेर उघडलंय, पण यंदा चक्रव्यूहमुळे स्पर्धकांना त्यांच्याप्रमाणे खेळता येणार आहे. त्याचसोबत सदस्यांचा खेळ पलटून लावायला आणि त्यांना पेचात अडकवायला bigg boss आणि रितेश भाऊ सज्ज झालेले. पहिल्या दिवसापासून घरातील सदस्यांना प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजेच बेड, बाथरूम आणि खाण्यापिण्याच्या सामानासाठी किमती मोजाव्या लागणार आहेत. त्यामुळे बिग बॉसच्या स्पर्धकांसाठी बिग बॉसच्या घरातला हा पहिला दिवस अजून काय काय मोठे धमाके घडवून आणणार आहेत हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. एकूणच तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.